हीच आहे सपना, सपना भोईर आणि संगीता नाईक. नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्याला माझी मैत्रीण सपना ही त्यांच्या पद्धतीच्या म्हणजे आगरी पद्धतीच्या आपल्याला वड्या करून दाखवणार आहे. तर वड्या म्हटलं तर तुम्हाला वाटलं असेल कोथिंबीरच्या किंवा अळूच्या, तर तसं काही नाही आहे. ती आपल्याला ओल्या जवळ्याच्या वड्या करून दाखवणार आहे. तर त्या वड्या तुम्हाला जर आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मी आता तुमची सपनाशी ओळख करून देते आणि तिची काय काय तयारी झाली ती पण मी तुम्हाला दाखवते. हा तर हीच आहे सपना, सपना भोईर आणि संगीता नाईक. हीच आपल्याला वड्या करून दाखवणार आहे जवळ्याच्या आणि संगीता आपल्याला मदत करणार आहे. तर चला तर जाऊया आपण किचनमध्ये. आता सपना साहित्य सांगतेस ना काय काय लागतं ते?
तांदळाचं पीठ, बेसन, हळद, लाल तिखट, कोथिंबीर, मिरची, लसणाच्या चार पाच पाकळ्या, बारीक चिरलेला कांदा, गरम मसाला, मीठ, तेल आणि आपला ओला जवळा.
ओके, तर चला आपण काय करायचं अजून? तुला लसूण कापून घ्यायचं आहे का?
लसूण चॉप करायचा आहे, कोथिंबीर बारीक करून घ्यायची आहे आणि मिरची थोडीशी बारीक करून घ्यायची.
मिरच्या पण. ओके ओके, चला तर आम्ही तयारी करतो आणि मी परत तुम्हाला दाखवते. हां चला आता आपण बघूया कशा करायच्या वड्या त्या. अरे सपना, आता काय करायचं ग?
पहिला आपण गॅस एकदम बारीक करून तवा गरम करायला ठेवूया.
ओके, आता
आता ह्याचं प्रमाण मी दाखवते.
हा आपण आधी स्वच्छ धुवून घेतलाय ना चांगलं आणि पाणी गाळून घेतलं त्याचं चांगलं.
स्वच्छ धुवून घ्यायचं, गाळून आणि दाबून दाबून त्याचं आतलं पाणी सगळं काढलंय, सुका करून घेतलाय.
ओके.
आता त्याच्यामध्ये लसणाच्या चार पाच पाकळ्या ग्रेट करून टाका किंवा खलबत्त्यामध्ये ठेचून घाला त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर चार पाच मिरच्या बारीक करून मोठ्या, तुम्हाला जसं हव्यात तशा, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार किती तिखट हव्यात त्याच्यानुसार घाला. कांदा चॉप केलेला तोही आपल्या आपल्या आवडीप्रमाणे. त्याच्यानंतर थोडी कोथिंबीर, तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ ह्याच्यासाठी घालायचं की त्यामुळे वड्या खुसखुशीत होतात,
ओके, आणि बाइंडिंगसाठी पण ते. हां
बाइंडिंगसाठी पण चांगलं. त्याच्यानंतर बेसन, हळद, लाल तिखट, गरम मसाला
सोडला बंद होतो.
आणि मीठ.
ओके, चवीनुसार मीठ.
हां, चवीनुसार मीठ.
आणि कोथिंबीर कशी कोणत्याही पदार्थाला जरा चव चांगलीच देते ना.
चांगलीच येते.
हो.
तुम्ही कमी घ्या, जास्त घ्या, तुम्हाला जसं आवडेल तशा त्या पद्धतीने तुम्ही कोथिंबीर घेऊ शकता. आता हे सगळं मिक्स करायचं आहे.
बाहेर छान पाऊस पडतोय अगदी. लोक पावसात भज्या करून खातात, आम्ही जवळ्याच्या वड्या करून खातोय.
वड्या कर.
कॅमेरा चालू आहे का?
पाणी अजिबात घ्यायचं नाहीये, पाण्यामुळे वड्या सुटतात.
हा, ते ओके. आता हे चांगलं मिक्स करायचं. तर मी चांगलं मिक्स, सपना चांगलं मिक्स करेल, मग आपण भेटूया. सपना चांगलं मिक्स झालंय ना आता?
हो, चांगलं मिक्स झालंय. तवा पण तापलाय, त्याच्यावर थोडंसं तेल घालूया, कारण आपल्याला शॅलो फ्राय करायचं आहे, डीप फ्राय नाही करायचं.
ओके. ओके. तरी किती वेळ लागेल हे भाजायला?
दोन ते तीन भाजण्यासाठी पाच ते दहा मिनटं लागणार.
ओके.
तेल गरम व्हायला आता दोन मिनटं लागतील, त्याच्यानंतर आपण लगेच स्टार्ट करूया.
हं, हं, हं.
हे हे टाकलाय तो पण मी थोडं मसणार.
टाकलंस?
ते आलेलं दुसऱ्या ह्याच्यावर
थोडंसं टाकून बघूया तेल तापलंय की नाही.
हं.
तापला.
त्याच्यावर पटकन टाकतो.
चला तर मग आता आपण वड्या बनवूया.
बारीक करा
त्या कशा हातावर थापायच्या असतात का?
हो, हातावरच थापायचं.
गॅस, बारीक करा येते, नाही तर त्याच्यात लागतात ते.
साईज तुम्हाला जेवढी मोठी छोटी असेल त्यानुसार.
म्हणजे कटलेट सारख्या?
हां,
ओके. इन शॉर्ट ह्या कटलेटच्याच म्हणजे जवळच्या कटलेट्स वाटतायत.
तसंच
हां.
ना त्याच्यानंतर मग कुकरला
पातळ हव्यात की जाड हव्यात? जास्त जाड करायच्या नाही, कारण त्यानंतर जास्त फुगतात आणि मग आतमध्ये कच्च्या राहतात.
हां हां हां.
त्याच्यामुळे मीडियम, एकदम बारीक पण पातळ पण नाही करायच्या, मीडियम करायच्या.
काही लोक ह्याच्या ह्याच्यामध्ये अंड्याचा वापर करतात. अंड्याचा पांढरा जो भाग असतो तो ह्याच्यामध्ये ॲड करतात.
हां हां.
त्यामुळे काय होतात की ते जास्त प्रमाणात फुगतात, खुसखुशीत होतात. आता आपण इथे अंड्याचा वापर नाही केलेला आहे. आपल्या आवडीनुसार तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही ॲड करा. मी कांदा ॲड केलेला आहे ह्याच्यामध्ये.
सपना, वास तर खूप छान येतोय ग.
हां,
आणि आपल्याला बाबूच खाऊन दाखवणार आहेत कशा झाल्या.
<laughs> कलर पण बघा कसा छान आलाय.
हम्म.
तव्याला चिपकलेल्या पण नाही आहेत त्या, सुटसुटीत आहे. कमी फ्लेमवरच त्या भाजायच्यात आपल्याला, शॅलो फ्राय करायच्या आहेत. जास्त फ्लेम ठेवलं तर ते जळणार.
हां आणि बाहेरूनच ते फक्त भाजलेल्या वाटतील, आतून कच्च्याच राहतील.
हां, आतून कच्चा राहणार, आतलं पीठ तसंच राहणार. तुम्ही या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता, छान लागतात. पण गरम गरम खाल तर आणखी त्याची चव जास्त येते.
आता पलटी मारायचे का?
हा, पलटी मारूया आता. त्या चांगल्या एक साईडने चांगल्या शिजल्या आहेत. हे बघा, थोड्या ब्राउनिश झालेल्या आहेत.
हम्म. या अशा पण म्हणजे चपाती भाकरी सोड, अशा पण खायला खूप छान लागतील ना?
हो, अशाही अशाही खाऊ शकता तुम्ही. मुलांना, मुलं तर करता करताच अर्धे संपवून टाकतात, इतक्या छान होतात त्या, आवडीने खातात.
नाही नाही, दिसायला तेवढं टेम्पटिंग वाटतंय की बघू आता खाल्ल्यावर सांगते मी तुम्हाला टेस्ट कशी झाली ते.
नाही, नक्की.
झाल्या काय ग सपना आता आपल्या वड्या?
हो, आता हे आपण परत एकदा दुसरी साईड चांगली फ्राय करून घेऊया.
पलटी मारणार.
आता दुसरी साईड परत भाजली की आपण त्या काढून घेऊया आणि गरमागरम खाऊया.
ओके, झाल्या आता सपना, काढायच्या आपण?
हो, आता काढूया आपण.
ओके.
काढताना ते मी ह्याच्यावर काढले टिश्यू पेपरवर, कारण जास्त तेल असेल ते निघून जाईल. थोडीशी कोथिंबीर, कांदा आणि लिंबू.
ओके.
चला तर आता आपण खाऊन सांगूया सपनाला कशा झाल्यात वड्या त्या. चला तर आता टेस्ट करून सांगतो आम्ही वड्या कशा झाल्यात त्या. संगीता घे टेस्ट कर बघू.
छान खुसखुशीत आणि खरपूस झालंय.
हम्म, छान झाले सपना, खरंच छान झाले.
छान झालंय.
Thank you.
चला तर हा तुम्हाला व्हिडिओ आता आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
आता मी बघितलं नाही.
Okay, bye.
Bye.